सुधीर भाऊ हे केवळ आमदार किंवा माजी मंत्री नाहीत, ते आमचे मार्गदर्शक आहेत, असे गौरवोद्गार राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी काढले आहेत. ते चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी ते बोलत होते.
छत्रपती शिवाजी महाराज.
जे प्रत्येक जे शब्द आहेत ते म्हणजे परखड, विकासप्रिय, कार्यक्षम.
मंत्री म्हणून आता पहिली वेळ आम्ही काम सुरू केलंय, त्यामुळं भाऊंकडे बघून जेवढं शिकता येईल तो प्रयत्न नक्की माझा कायम राहिलेला आहे. आणि मी बघितलंय की सुधीर भाऊ जर कुठल्या मंत्र्याकडे गेले, कुठल्या I S अधिकाऱ्याकडे गेले, I P S किंवा तिथं डिपार्टमेंटमध्ये जरी गेले तरी सगळे असे एकदम म्हणजे पूर्णपणे अलर्ट मोडमध्ये असतात. कारण सुधीर भाऊंना काही उत्तर देऊन चालत नाही. जे कायद्यात असेल आणि जे योग्य असेल तेच त्यांना सांगायला लागतं, तर भाऊंना ते पटतं. आलेत आणि काहीतरी सांगितले पाहिजे, ज्याला आपण म्हणतो ना तोंडाला पानं पुसण्याचं, असं केलं की मग काय कुणाची खैर नाही हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग ते आम्ही विधानसभेमध्ये पण बघितलंय, जिथं आपलं सरकार किंवा सरकारचा एखादा मंत्री अधिकारी चुकत असेल ते विधानसभेमध्ये आत हाऊसमध्ये त्याची चूक परखडपणे दाखवून देण्याचं काम हे सुधीर भाऊंनी करून दाखवलंय, करतात.